बोला आता,
हा हा या विकास माली
बोला बोला आता.
यो आहे ना विकास माली यांचा गोलुली तर टिटवी पलतो आता. तसा आता चिरल्याचा पलणार आहे विकास माली यांच्या नावावर टिटवी. यंदाच ना किती तारखेला झाला?
जानेवारी दोन तारीख.
दोन तारखे जानेवारीला झालेला आहे टिटवी, करार झालेला आहे. हा
तुमच्यापेक्षा तर ओरा दिसताय.
मग असू दे, दिसू दे गोरा. काय रे टिटवी
कलर लगा ठेव, कलर लगा ठेव पहिला.
ना माझी पोऱ्याचा गोलवलीचा टिटवी.
पाण्या बघ, साडी पाहिजे होती.
ओंबडी बागोल दरी ओंबड स्वाहा. कया चोट्या बाहेर निघ. गोलवलीचा टिटवी तयार केला तुम्ही.
आता आता दे काय दे. ये देखो गाइस, ये देखो
काय देता
गुलाल आपलाच
नाही का देते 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 थांबा.
इकडे द्या. नाही, इकडे द्या.
आणि काल नवरा तुमचा दारू पिऊन पडलेला, फुल दारू पिऊन पडलेला पोऱ्या.
मी तुम्हाला तुम्हाला देते, तुम्हाला देते, दुसरा देते.
मग देते नाही राहू दे, थांबा थांबा, देते तुमच्या हातावर देतोय, हातावर देतो.
अख्खी पाहिजे मला.
नाही अक्की नको, अरे नको वहिनी.
नाही, अख्खी पाहिजे.
दे तुझ्या आई अभ्या आई आई.
नीट शिस्तीन राहा,
हा गो हा, okay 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 okay.
शिस्तीन राहा, शिस्तीन राहा.
काल अक्षय यांनी फुल दारू पिलेली होती.
हे भानकर बघ, भानकर बघ, भानकर पोराला तसं ठेवलाय. देऊ नको, देऊ नको, थांब, देऊ नको.
त्या पिचकाऱ्या देत जा पोरांना ते.
अवतार बघू शकता तुम्ही कसा केलाय. मला सकाळी लावून दिला नाही नी कलर, मला कलर लावून दिला नाही. बघू शकता काहीच, मला कलर लावून दिला नाही. हा, याशी रक्षाबंधन चालू आहे.
चांगलं नाही, माझा अवतार बेकार केला, भांडणं घेतली. आबू भाऊ ही अशी अवतारा करून जातात नाही आली त्यांना बाबूला पण कलर लावला. चला आता ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. ब्लॉगचा स्टार्टिंग पण नाही केली आणि मोबाईलसुद्धा भेटत नव्हता. मोबाईल होता बाबूच्या पाळण्यात ना, मी इकडं घरभर शोधतोय कुठे आहे कुठे आहे कुठे आहे. तर बाबूच्या पाळण्यात होता, त्याला तारक मंत्र लावलेला ना सकाळी त्याच्यामुळं. तर चला आता ब्लॉग कंटिन्यू बघा, मी पण साफसफाई करते सगळी. चला चालेल. बाबूची मालिश, बाबूची मालिश कशी आई आजी करते. नुनू नाही दाखवायची, नुनू दाखवल्यावर ब ह्या करतात, डिलीट करतात व्हिडिओ.
अगं बाबा
पाद्या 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 यो पाद्या पाद्या तू पाद्या अ ओ का अ
बाबा
पाद्या तू नको बोलू, पा- पाद्या नको बोलू.
टुट्टू बोलू टुट्टू ए टुट्टू असते बस.
टुटू बोलू, टुटू बोलू तुला, टुटू बोलू, टुटू बोलू तुला. कधी पोऱ्या जापाला बघतय.
हम्म. ए आजी कशी मारते तुला पणजी?
आम्ही तापाला
नाही मच्छी फ्राय करता वाटतं काहीतरी.
पंकज आमच्या कधी बाव आणलाय.
सफाई करायची. हे मोबाईल बघासाठी सगळा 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 विस्करून ठेवला ना. बाहेरची लादी वगैरे पुसायची. आता आई वगैरे गेल्या ना, आंघोळ करून का मग पुशीन.
नाचा आधी, आधी नाचा. नाही नाही आधी नाचा, नाचा लागल.
बोलवा बोलवा.
आली आली आली. नाचा, हा नाचा.
आली आली आला.
नाचा
थांब थांब, शूटिंग काढतो, शूटिंग काढ व्यवस्थित.
नाचा. दोन फल. दारूची बाटली खिशामध्ये काही नाही खपली.
आऊसाच काय? आऊसा नाही, आऊसा नाही.
आऊसा नाही.
हा
बस.
शंभर रुपये.
शंभर रोज आज तीन घराला शंभर
तीन घरा नाही, एकच घर झाला आता. आयो काय मग आयो काय
एकच मग एक आपला आमचा भाऊ काय आहे?
भाऊ जेला एकच घर
अक्रम शाहू माली किशन किशन दारू इथे आम्हाला ते येऊन नाही लपून पुताव.
देऊ नाही भाऊ काय कुठला आहे सगळा कारभार.
चल वाजवा नाही, काजू आहे का काहीच नाही ना.
वाजवा
नाही ना, काजवा पण आहे ना, वाजवा पण नाही.
दया कुछ तो गडबड आहे, काहीच नाही. शूटिंग कर बिंदास, काही नाही. आता आपल्या देवळासाठी हे नाही, देवळासाठी पैसे नाही वसूल करायचे, त्यासाठी मी यांना मदत करते वाजवायला,
वाजवा ना, शिकवा म्हणा देवलासाठी.
म्हणून बोटा फुटली.
आया आया हो, कितना घाण पडा हुआ, जाम घाण पडले म्हणून पटापट लादी पुसून घेते.
हा वाज.
या काय, चलो. बाबूची आंघोळ झाली, औषध वगैरे दिलं आहे आणि आता हे साफ वगैरे केलं आहे मी. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. जस्ट काम झालं आहे सर्व उरकून ना. चहा तर पिला नाही, साडे अकरा वाजले. पहिले चहा पिते, नंतर फ्रेश होते जरासे परत आणि मग बाबू तर झोपलाय आणि पहिले फ्रे चहा पिऊन घेते, नंतर फ्रेश होते. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. ताई पण आता मटण आणून दिलं आहे मला सुका बनवण्यासाठी. आणि बघू आता बनवणं, आई मच्छी बनवली तर संध्याकाळी सर्वांना मटण बनवीन तो आहे तो. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. मस्त साफ केलेलं आहे हॉल, किचन, रूम सगळे साफ केलेले आहे.
रात्री परत जावं लागल.
का खायला
मावशी सपोरे मी ना सगळे
अय्या
तुमच्या लग्नात नको याला. ते असा मस्त घातला हे रामनवमीचा काय बघ तो सोळाचा नाही बघ ना.
किती कलखोर आहे बघा.
असा आवाज नाही आहे.
इकडं बघा, एक डोला उघडून बघते. ए डोल्या, मी घेतलाय जेवायला. इकडं बाबू झोपला, आई पण आहे. यांचं नुसता इकडं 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 यो इकडं झोपलाय.
नाही, लाईट आहे का नाही?
लाईट आहे, पंखा लाव.
हा मग आला कमाल आहे तुमची बा. आला उन्हामध्ये बोलता काय तुम्ही? हा म्हणजे काय बाई आहे, माहिती आहे शिरूची बाई माहिती आहे बाई? हा काय पप्पा कोण आहे मी? कोण आहे?
आजोबा.
मंडल आभारी आहे तुमचा.
नाही
मंडल आभारी आहे.
मी घेतलंय मटण बनवायला. नाही इकडं उकडून घेतलाय हळद आणि पाणीमध्ये. आता झाल्यावर आणि इकडे ठेवलंय भात.
साला झोपांची उठवते कसा मगाशी गाला पक्की तुझा मोबाईल पलल पलल मोबाईल पलल. झोपाचा नाही का तुला? झोपाचा नाही? नाही झोपाचा? मग झोपाचा आहे ना? मग चला झोपूया आपण, चला गुड नाईट. ए तू टू ए तू तू ए तू तू शे ए तू तू शे दवलिया. अरे नाका बिकाला नग लावते रे. तुम्हाला सांगते झोपायला आले जांभळे देऊन. चलो.
बाहों पे बाहों पे राहों पनाहों।